इथे मी घेतली आहे चिगळचीभाजी, याला कोणी बारीक घोळाची भाजी असंही म्हणतात. तर ही स्वच्छ निवडून घ्यायची, याची बारीक मुळं असतात ती काढून घ्यायची आणि त्यानंतर मी भाजी स्वच्छ धुवून अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेली आहे. आता मी कढई घेतली लोखंडाची, त्यामध्ये तेल घातलं आहे, भरपूर सारं तेल घालायचं. मी भरपूर सारा ठेचून घेतलेला लसूण घातलेला आहे, सोबतच बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली आहे आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. हे सगळं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान परतल्यानंतर आपल्याला ती भाजी यामध्ये घालून घ्यायची आहे. खूप चविष्ट ही भाजी होते, थोडीशी आंबट असते चवीला, तर खूप भन्नाट चव आहे या भाजीची. नक्की भाकरीसोबत ही तुम्ही खाऊन बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तर थोडा वेळ छान परतल्यानंतर भाजीची क्वांटिटी कमी झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भाजलेल्या दाण्याचं कूट घालायचं आहे. तर आता मी भाजलेल्या दाण्याचं कूटही घालून घेतलं आहे आणि मीठही घालून घेतलं आहे. परत एकदा छान मिक्स करणार आणि अगदी एक वाफ आणून ही भाजी आपली तयार. तुम्ही नक्की करून बघा, आवडली तर जास्तीत जास्त लाईक.